आज वटपौर्णिमानिमित्त जनहित परिषद आणि जागरूक नागरिक मंच अध्यक्ष सुहासभाई मुळे यांच्या वतीने शहरातील उघडून ठेवलेल्या रस्त्यांचा आणि वाहतूक व्यवस्थेचा जो बोजवारा उडालाय त्याच्या निषेधार्थ अनोखे आंदोलन करण्यात आलंय. सावित्रीने सत्यवानाचे प्राण यमराजाकडून वडाच्या झाडाला संकल्पाचा दोर बांधून पुन्हा मिळवले आणि आपल्या पतिदेवांना जीवनदान दिले. परंतु आज शहरातील माता भगिनींना त्यांचे पतिदेव सगळीकडे उघडून ठेवलेल्या रस्त्यावरून आणि कुठल्याही चौकात सिग्नल चालू नसताना, वाहतूक पोलीस कधीच उभे नसताना सुखरूप घरी यावेत अशी चिंता लागलेली असते. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा अहिल्यानगर आणि तेथे अतिशय तुटपुंजे पोलीस बळ असतानाही शासनाचे डोळे वर्षानुवर्ष उघडत नाहीत. त्यामुळे समोरच डीएसपी साहेब बसलेले असतात, म्हणून डीएसपी चौक वगळता इतर कुठल्याही चौकामध्ये वाहतूक पोलीस देखील उभे राहण्याची प्रशासनाची ऐपत नाहीये. त्याचप्रमाणे नगर मनमाड हायवे आणि नगर औरंगाबाद हायवे या रस्त्यांवर लाईटचे पोल सुद्धा उभे केलेले नाहीत. सर्वच अंधार असतो आणि रस्ते पूर्ण झाल्यानंतर त्याच्या खाली पाईप टाकायचे असतात, म्हणून पूर्ण तयार झालेला रस्ता पुन्हा उघडणारे, विकासाचा साक्षात्कार होणारे अहिल्यानगर हे जगातले पहिलेच शहर असावे. म्हणून आज कायनेटिक चौकामध्ये पंधरा लाख रुपये खर्च करून गेल्या दोन वर्षांपासून बंद असलेल्या सिग्नलला आज वटपौर्णिमेतील वडाच्या झाडाच्या ऐवजी त्या बंद सिग्नललाच काळा दोरा माता भगिनींच्या हातून बांधून निष्क्रिय आणि निष्काळजी यमराज प्रशासनाकडे अशी प्रार्थना केली आहे की सावित्रीने सत्यवानाचे जसे वडाच्या झाडाला संकल्पाचा दोरा बांधून वटपौर्णिमा साजरी केली आहे, या आधुनिक सावित्री त्यांच्या पतिदेवांची रोज रस्त्यांवरून सुरक्षित घरी यावे म्हणून त्यांच्या जीवाचं रक्षण होण्यासाठी नगरमधील जवळजवळ सर्वच बंद बंद सिग्नलला दोरा बांधून प्रशासनाकडे सुरक्षिततेची प्रार्थना करीत आहेत. यामधूनही जिल्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी जर धडा घेतला नाही व पुरेसे पोलिसांचे मनुष्यबळ तात्काळ वाढवले नाही आणि बंद असलेले सर्व सिग्नल चालू केले नाही तर आता बंद सिग्नलला दोरा बांधलाय, त्यानंतर मात्र संबंधित अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यालयात येऊन असेच काळे दोरे बांधायची वेळ येईल असे आंदोलन करायची प्रशासनाने वेळ आणू नये, असा इशारा जनहित परीक्षा आणि जनजागरूक नागरिक मंचाचे अध्यक्ष सुहासभाई मुळे यांनी दिलाय. यावेळी माजी महापौर गीतांजली काळे, करुणा कुकडे, मयुरी मुळे, सारिका कुकडे, युगंधरा अंतरकर, गोविंद कुकडे वगैरे आदी नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, मी गीतांजली काळे, माजी उपमहापौर. आज या ठिकाणी कायनेटिक चौकामध्ये आम्ही सिग्नलसाठी आंदोलन करीत आहोत. आज वटपौर्णिमेचा दिवस आहे. या दिवशी महिला आपल्या पतीचे सौभाग्य वाढण्यासाठी पूजा करत असतात, परंतु नाविलाजाने आम्हाला आज या ठिकाणी या सिग्नलची पूजा करायला यावं लागलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की नगर शहरामध्ये अनेक ठिकाणी सिग्नल आहेत आणि ते सिग्नल वेळोवेळी बंदच दिसतात, त्यामुळं ट्रॅफिकचा सामना नागरिकांना करावा लागतो आणि या सामना करत असताना ट्रॅफिकमध्ये अनेकांचा बळी गेलेला आहे. त्यामुळं आज या वटपौर्णिमेच्या निमित्ताने आम्ही जे आंदोलन करीत आहोत त्या त्या आंदोलनाला न्याय मिळावा अशी मी अपेक्षा करते.
तर मित्रांनो, मी सुहासभाई मुळे, जनहित परिषद आणि जागरूक नागरिक मंचाचा अध्यक्ष. आज वटपौर्णिमा आहे. त्या पार्श्वभूमीवरती अ, सावित्रीने सत्यवानाचे प्राण अ, वाचवले होते यमाकडून वडाला दोरा गुंडाळून. तर आज ahmednagar किंवा आपला आप- अहिल्यानगर इथली अवस्था अशी आहे की एकही रस्ता चांगला नाही आहे, एकही सिग्नल चालू नाही आहे. इथल्या गृहिणींना नेहमी वाटतं की आपले पतिदेव सुरक्षित घरी यावेत, तर त्याच्यासाठी वडाला दोरा न गुंडाळता आज आम्ही हे जे नगर शहरातले बंद सिग्नल आहेत त्या सगळ्या बंद सिग्नलला दोरा गुंडाळण्याचं अनोखं आंदोलन करतोय की यातून प्रशासन स- शहाणं झालं पाहिजे की हे सिग्नल एकेका सिग्नलला सात सात लाख रुपये खर्च येतो. पाच पाच वर्षापासून हे गंजत उभे आहेत या ठिकाणी आणि कुठल्याही प्रकारचं पोलीस प्रशासन जे आहे ते आपल्या नगर शहरासाठी खूप तुटपुंजे आहे. त्यामुळं रस्त्यावरून आपले पतिदेव नीट घरी येतात की नाही याची सगळ्यांना काळजी आहे. म्हणून हे अनोखं आंदोलन या ठिकाणी आम्ही आज वटपौर्णिमेच्या निमित्ताने केलं.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.